नमस्कार. हे अतिरिक्त एमआयडीसीमधील प्रवीण लॉज. या प्रवीण लॉजमध्ये हे आपण पाहतोय, कॉलेजची मुलं मुली कशासाठी येत आहेत? या ठिकाणी या लहूंना या प्रवीण लॉजमध्ये जागा दिली जाते. अनैतिक व्यापार या प्रवीण लॉजमध्ये चाललेला आहे हे स्पष्ट आहे. दररोज दिवसभर या ठिकाणी Latur शहरातून ही मुलं मुली इथे येत असतात, हे आपण पाहत आहात. Latur जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक याबद्दल काय पावले उचलणार? ही लॉज नेमकी कुणाची आहे? हे कुणाच्या आशीर्वादाने या ठिकाणी हा धंदा चालतो? या संदर्भातली कार्यवाही पोलीस करणार का? Lokadhikar News, Latur.